आणि आता वळतो एका राजकीय बातमीकडे. शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार Sandeep Kshirsagar यांनी अजित पवारांची भेट घेतली आहे. तर जुन्नर बाजार समितीत दोन्ही नेत्यांमध्ये चर्चा झाली. या भेटीची जोरदार राजकीय चर्चा आता सुरू झाली आहे. सरपंच हत्या प्रकरणात Sandeep Kshirsagar यांनी आक्रमक भूमिका घेतली होती. दरम्यान पाणी प्रश्नावर भेट घेतल्याचं Sandeep Kshirsagar यांनी स्पष्ट केलं.
बीड नगरपालिकेची लोकसंख्या आहे तीन लाख. मुबलक पाणी असून सुद्धा, योजना सुद्धा तयार आहे, तरी सुद्धा वीस दिवसाला, जिल्ह्याचं ठिकाण असून सुद्धा वीस दिवसाला पाणी येते. मागच्या वेळेस मुंबईला जेव्हा बैठक झाली होती तेव्हा दादांनी त्यावेळेस त्या विभागाच्या एम डी साहेबांना तिथं बोलले होते, मागं पुढं होत होतं म्हणून मी त्यांचं लोकेशन घेतलं. तुम्हाला हेही सांगितलं की अतुल बेनके माझे मित्र आहेत, त्यांना फोन केला, ते म्हणले आमच्या इकडे कार्यक्रम आहे को-, कोर्टचा आणि मार्केट कमिटीमध्ये ते येणार, तिथं भेट होईल म्हणून.